पत्नीच्या सततच्या अपमानाने पतीने केला पत्नीचा झोपेत खून. जळगाव जामोद तालुक्यातील उटी बुद्रुक येथे पत्नीच्या सततच्या अपमानामुळे चिडून पतीने रात्री पत्नी झोपेत असताना तिचा कुऱ्हाडीने घाव मारून खून केला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. सौ लक्ष्मी पवन धुंदाळे, वय वर्ष 25, उटी बुद्रुक व तिचा पती पवन गजानन धुंदाळे, वय वर्ष 28, राहणार उटी यास नेहमी तू कामाचा नाही, तू कुठेतरी जाऊन मर असे म्हणून नेहमी हिणवत असे व अपमानित करत असे. त्यामुळे पवनने पत्नी लक्ष्मी ही गाढ झोपेत असताना दिनांक 8/12/2025ला रात्री घरातील कुऱ्हाडीने तिचे मानेवर मागून वार करून तिचा खून केला, अशी तक्रार पोलीस पाटील संदीप सदाशिव गटमने यांनी दिल्याने आरोपी विरुद्ध अपराध 580/2025चे कलम 103(1) BNS प्रमाणे दाखल करून आरोपीस अटक केली. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेडगे या करीत आहेत. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.